नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिवार रेस्टॉरंटचे उद्घाटन फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. ही हॉटेल हिरापूर वरुड रोड येथे आहे. तरी सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ओम महानुभावाय स्वाहा. शर्कराखंड खाद्यानि दधीची घृतानि च आहार भक्ष्य भोजनं नैवेद्यं प्रतिग्रहताम्. ओम भूर्भुवः स्वः श्रीमन्नारायणाय नमः. ओम या भगिनार्थ आपला पुष्पयानि पुष्पाणि बृहस्पति स्वाहानो मोचम हसम मया देवं स्थापितं तीर्मे सफलावाही जन्म जन्मानि. ओम भूर्भुवः स्वः अखंड ऋतु फलानि समर्पयामि. हॅलो.
सगळ्यांनी हात लावा. या ना, तुम्ही पण या ना.
महिला.
एक मिनिट.
हा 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 का बघ
आहे इकडे समोर.
आला ना शिवाय.
मॅम इकडे.
टाळी वाजवा.
या ना मध्ये, या ना आता.
हॅलो.
एक मिनिट आहे, एक या इकडनं, इकडनं
आज आपल्या या परिसरामध्ये शिवार हॉटेलचं उद्घाटन आज होत आहे. धोत्रे कंपनी आणि शिवाभाऊ यांनी या व्यवसायाची आज सुरुवात केलेली आहे आणि मी त्यांना खूप खूप मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. मी बऱ्याच दिवसापासून या कुटुंबाला ओळखते. आमचे कौटुंबिक संबंध या धोत्रे कंपनीशी आहे आणि एक चांगलं होतकरू मेहनती हे कुटुंब आहे आणि त्यांच्यामध्ये एक एकी आहे, एकजूट आहे आणि प्रामाणिकपणा ह्या सगळ्यामुळे असं मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की निश्चितचपणाने हा व्यवसाय आज ही एक छोटंसं रोपटं त्यांनी लावलं, त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर व्हायला फार वेळ लागणार नाही, कारण त्यांची मेहनत आहे, प्रामाणिकपणा आहे, कष्ट आहे. आणि एक तरुण उद्योजक जेव्हा एखाद्या उद्योगाकडे वळतात तर खरंच एक समाजामध्ये सध्या अशा यांची गरज आहे की तरुणांनी नोकरीची वाट न बघता जो काय मिळेल तो व्यवसाय त्याची सुरुवात करायला पाहिजे. आज सर्व तरुणांनी हे एक उदाहरण शिवाभाऊचं घेण्यासारखं आहे की काहीतरी कामाची आपण सुरुवात करायला पाहिजे. मी मनपूर्वक अशा या संपूर्ण धोत्रे कंपनीला शुभेच्छा देते.
मी शिवानंद दुर्गादास धोत्रे, चिकलठाणा राहणार. माझ्या हॉटेलचं उद्घाटन शिवार हॉटेल आणि फॅमिली रेस्टॉरंट हे आज दिनांक 24 मे 2024 या दिवशी झालं. आपण हे मराठमोळं जेवण आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था व निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद, सिटीतल्या लोकांना गजबजीतून दूर जाण्यासाठी एक स्वतंत्र निवांत निवांत बसण्याची अशी उत्तम सोय व जेवणाचा उत्तम आनंद मराठमोळा जेवणाचा यासाठी हॉटेल चालू केलेली आहे.
काय काय सुविधा आहे हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज तुम्हाला कोणत्याही चायनीज वगैरे सगळ्या डिशेस भेटून जातील.
शिवार विशेष काय आहे शिवार स्पेशलमध्ये?
शिवार स्पेशलमध्ये आपल्याकडं मटन, कवली मटन वगैरे.
किती अंतर आहे शहरात?
आपला जालना रोडपासून 1.5 किलोमीटर आत आहे, शेतात आहोत.
काय पत्ता आहे? पत्ता, ॲड्रेस काय?
आपला जालना रोडपासून PSBI शाळेच्या बाजूला वरुड हिरापूर रोड.
काय काय असणार आहे वेगळं पण इतर हॉटेलपेक्षा? तुम्ही एवढा दूर हॉटेल शेतामध्ये हे केलेली आहे. और भरपूर हॉटेल रोडवरती आहे, तुम्ही एकदम शेतामध्ये मोकळ्या याच्या निसर्गरम्य ठिकाणी केलेली.
हे शेतामध्ये आपण हे वातावरण लोकांना, हे गजबजीत सिटीत राहणाऱ्या लोकांसाठी हे वातावरण म्हणजे वातावरण सिटीतलं जे गजबजीत वातावरण असतं त्यातून एक मोकळीकता व स्वातंत्र्य भेटावं यासाठीच आपण हे हॉटेल चालू केलेली आहे.
ग्राहकांना काय आव्हान करता तुम्ही?
तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, आमची क्वालिटी टेस्ट वगैरे बघून मग तुम्हाला कळेल.
कसं तुम्ही बाहेरून आणून जेवण बनवणार का स्वतः बनवून देता?
हो, तुम्ही बाहेरून आणून, तुम्ही चिकन मटन बाहेरून आणलं तरी आपण बनवून देऊ आणि इथं आपल्याकडं पण अवेलेबल असेल.